सर्व सेवकांना नमस्कार. मानव धर्मात महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सेवकांना 12 वर्षाच्या शुद्धीकरणाचे 42 दिवसाचे त्यागाचे कार्य का दिले आणि त्याचे महत्त्व काय आहे, सेवकांनी कशा प्रकारे पालन केले पाहिजे याबद्दल थोडक्यात. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खूप कठीण परिश्रम तसेच साधना करून एका भगवंताची कृपा प्राप्त केली आणि आपल्या परिवाराचे दुःख दूर केले. आपल्यासारखे अनेक दुःखी पीडित लोकांचे दुःख दूर करण्यासाठी तत्व, शब्द, नियमांच्या माध्यमातून निस्वार्थ निष्काम भावनेतून विनामूल्य ही कृपा नेहमीकरिता आपल्याला सोपवून दिली आहे. बाबांनी ज्या प्रकारे कार्य केले होते त्या प्रकारचे कार्य करून तथा नियमांचे पालन करून आम्हाला आपले जीवन सुखी करण्याची शिकवण दिली. बाबांनी मानव धर्माची स्थापना करून मानवतापूर्वक कार्य करण्यास सांगितले आहे. आपल्या कर्मांनी दुखी होऊन इकडे तिकडे भटकल्यानंतर अंततः आपण ह्या मार्गाचा स्वीकार केला. आपण काही दिवस पूर्ण समाधान मिळेपर्यंत कार्य केले. साध्या कार्यात भगवत कृपेने आपले दुःख दूर झाले. तसेच ह्या कृपेने आपले जीवन कशा प्रकारे आणखीन सुखी करता येऊ शकतो याचा अनुभव मिळाल्याने आपण आपल्या परिवारात आपल्या संपूर्ण जीवनात कायम करण्यासाठी तसेच आपल्या ध्येयाला पूर्ण करण्यासाठी त्याग काय असतो, तसेच त्यात कोणत्या बाबींचा विशेष लक्ष ठेवून कार्य केले जाते याची माहिती आणि अनुभवाकरिता आपल्याला 41 दिवसांचे कार्य करणे अनिवार्य आहे. तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने भगवत कृपेला आपल्या जीवनात कायम करू शकतो. त्यागाचे कार्य परिवारात राहून संपन्न करणे काही साधारण गोष्ट नाही. तरी पण आपल्याला स्वतःवर, आपल्या मनावर व मेंदूवर नियंत्रण तसेच संयम ठेवून हे कार्य पूर्ण करायचे असतात.
ज्यांचा त्याग यशस्वी झाला त्यांचा जीवन सुखी झाला असं म्हटलं जाते. आजच्या ह्या परिवर्तनशील युगात 12 वर्षात शुद्धीकरणासाठी त्यागी सेवकांना 41 दिवसाचे कार्य करण्याचे आदेश बाबांनी दिले आहेत. ज्या प्रकारे आपल्या देशात 12 वर्षांनी महाकुंभाचे आयोजन होते, त्याच प्रकारे आपल्या मानव धर्मात 12 वर्षानंतर शुद्धीकरणासाठी त्यागाचे कार्य कोणत्याही महाकुंभापेक्षा कमी नाही. 12 वर्षात शुद्धीकरणाचे कार्य करणे याचा अर्थ आपण पहिल्यांदा ज्यावेळी त्यागाचे हवन कार्य केले त्या क्षणापासून 12 वर्षे होत नाहीत. हे कार्य बाबांच्या आदेशानुसार मागील वेळेला जेव्हा संपन्न झाले होते त्यानंतर 12 वर्षात त्यागी सेवकांना हे कार्य संपन्न करायचे असतात. हे कार्य केव्हापासून सुरू आहेत आणि कधी केले ह्या संबंधीचे आदेश आपल्याला मंडळातून प्राप्त होतात. या कार्याची समाप्ती एका भगवंताच्या वार्षिक प्रगट दिनी म्हणजेच षष्टीला करावी. समस्या उद्भवल्यानंतर फक्त साधे कार्य केले जातात, पण बाबाच्या आदेशानुसार 12 वर्षात शुद्धीकरणाचे उद्देश ठेवून त्यागाचे कार्य ह्याकरिता केले जातात की ह्या कालावधीमध्ये सेवकाने तसेच त्याच्या कुटुंबातील सदस्यापैकी कोणीही कोणत्या प्रकारे कळत न कळत चुका केल्यास, तसेच सेवक मोहमाया अहंकारात फसून काही चुकीचे कर्म करतात व कधी रागात चुकीच्या शब्दांचा उच्चारण करून दुखास पात्र होतात. आपले आचार विचार, कार्य, व्यवहार किंवा आचरणात चुका होतात, त्यांची क्षमा मागून हे कार्य केल्यावर आपल्याला आत्मसमाधान मिळतो. तरी पण आपण मानव आहोत, काही चुकांमुळे असो किंवा ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या परिवारात काही नवीन सदस्यांचे मुले येतात ज्यांनी त्याग केलेला नाही, त्यांनीही त्यागाचे कार्य कसे केले जातात, तसेच त्यागाचे महत्त्व, त्याबद्दलची माहिती तसेच अनुभव करण्याकरिता शुद्धीकरणाचे त्यागाचे कार्य केले पाहिजे. आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी दूरदृष्टी जाणकार आहेत. त्यांनी नेहमी सत्याचे आचरण करून आत्मामध्ये सत्य भगवानच सांगितले आहे. त्याकरिताच त्यांच्या वाणीतून मानव हितार्थ अमूल्य शब्दांचाच उच्चारण होतो, ज्याने प्रत्येक पीडित लाभ घेऊ शकेल.
बाबांना माहीत आहे की मानव हे कार्य करताना चुकतो, तो माहीत असूनही लोभात पडतो आणि दुःखांच्या भागीदार होतो. परंतु बाबा दैवी शक्तीला जाणतात. दैवी शक्तीला जे पाहिजे होते ते बाबांनी दिले, म्हणून आजही दैवी शक्ती बाबांच्या शब्दावर कार्य करते. बाबांचे शब्द हेच भगवंताचे शब्द समजून आज सेवक त्यांची अंमलबजावणी करतात. बाबांना माहिती आहे सेवक शिक्षित असूनही अज्ञानी आहे, तो आपल्या कर्तव्याला अनोळखी आहे. त्याकरिता बाबांनी सेवकांना त्यांच्या कर्तव्याप्रती जागृत केले आहे. परंतु वेळेनुसार मानव बदलून जातो आणि तो सर्वेसर्व स्वतःला बनवून कर्मभोगी बनतो. हे सर्व बाबांना ज्ञात आहे. तरी पण बाबांनी त्यागी प्रवृत्ती स्वीकारून ह्या बेईमान सेवकांकरिता पुन्हा एकदा क्षमायाचना केली, जी दैवी शक्तीने मान्य केली. जो सेवक आपल्या दैनंदिन कार्यात काही उच्च नीच लोभ स्वार्थाकरिता कार्य करतात, त्याकरिता बाबांनी पुन्हा एका मनाला शुद्धीकरण करण्यासाठी बाबांनी 12 वर्षाचा त्याग सेवकांना दिलेला आहे, ज्याने सेवक पुन्हा आपले यशस्वी जीवन जगू शकेल. पुन्हा सेवक आपल्या वाईट कर्माची माफी मागून नव्याने आपल्या त्यागमय तसेच सत्य व जागृत शक्तीचा सेवक बनून जीवनात आनंदाचा लाभ घेऊ शकेल. आपले बाबा इतके महान आहेत की त्यांच्या स्तुतीकरिता शब्दच नाहीत, कारण ते मानवाप्रती किती प्रेमळ, उदारवादी, दयाळू आहेत हे लक्षात येते. खरंच त्यांनी आत्म्यामध्ये भगवंत आहे हे सिद्ध केले आणि सोबतच ह्या भगवंताला कशा प्रकारे जतन केले पाहिजे त्याप्रती नेहमीच जागृती केली आहे. 12 वर्षाचे शुद्धीकरण त्याग हे सेवक व त्याच्या कुटुंबासाठी अमृतापेक्षा कमी नाही, कारण मानव हा बेईमान आहे आणि तो आपल्या स्वार्थासाठी जे काही करतो त्याची भरपाई तो स्वतःच करतो. दैवी शक्ती काही क्षणासाठी, काही क्षणिकच साथ देते, परंतु कायम साथ देत नाही. म्हणून सेवकांचे जीवन मागे पुढे चालतो. म्हणून मी समजतो की बाबांनी सेवकांच्या चुका क्षमा करून 12 वर्षाचे शुद्धीकरणाच्या त्यागाने नवीन जीवन जगण्यास प्रेरित केले आहे.
आणि हीच एक संधी आहे की सेवक आपले वाईट कर्म त्यागू शकतात. सर्व माहीत असूनही वाईट कर्म त्यागले नाही तरी जीवन मागे पुढे चालेल व पुन्हा 12 वर्षाची वाट पाहावी लागेल. म्हणून चुकीचे वागण्याची भूमिका आजच सोडा, सत्यकर्मावर चाला, तेव्हाच भगवान साथ देईल, अन्यथा नाही. म्हणून बाबाने त्यागी सेवकांना हे आदेश दिले आहेत. त्याकरिता वेगळ्याने कोणत्याही मार्गदर्शकाकडून आदेश घेण्याची गरज नाही. 12 वर्षात शुद्धीकरणाचे त्यागाचे कार्यही ह्या प्रकारे संपन्न करायचे आहे. ज्या प्रकारे पहिल्यांदा त्यागाचे कार्य पूर्ण केले होते त्यांच्यातील कोणत्याही नियमात कोणतीच सूट नाही, कोणत्याही प्रकारचे हलगर्जीपणा मान्य नाही. चूक झाल्यानंतर सेवकांकडून कार्य खंडित केले पाहिजे. तसेच ह्याची माहिती आपल्या मार्गदर्शकाला दिली पाहिजे. त्यागाचे कार्य ज्यांना शक्य आहे अशा सर्व त्यागी सेवकांना हे कार्य केले पाहिजे. तसेच सेवकांनी एक चित्त, एक लक्ष, एका भगवंताचे कार्य करून तत्व शब्द नियमांतर्गत व्यवहार करून आपले जीवन सदैव सुखी, संपन्न, समाधानी राहील. आणि विशेष काळजी घेतली पाहिजे की बाबांच्या आदेशांचे नियमित पालन होईल, तेव्हाच सेवकांचे दुःख दूर होईल व गृहस्थी समोर वाढेल.